जुन्नर तालुक्यातील घंगाळदरे या गावामध्ये धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये अलका शंकर बांबळे, राहणार घंगाळदरे, तालुका जुन्नर, वय वर्ष अंदाजे पस्तीस, हिचा स्वतःच्या पतीनेच कुऱ्हाड व कोयत्याने वार करत अमानुषपणे हत्या केली. या प्रकरणी शंकर बांबळे हा आरोपी फरार झाला असून जुन्नर पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. सदर पती पत्नी विभक्त राहत होते. अलका बांबळे ही घंगाळदरे या ठिकाणी तिची कागदपत्र नेण्यास आली होती. यावेळी नवरा बायकोमध्ये वादावादी झाली. यावेळी नवरा शंकर हा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असताना अलका हिने पतीचा मोबाईल ओढून फोडला. त्यामुळे संतापलेल्या शंकरने थेट कोयता काढत अलकावर कोयत्याने सपासप वार करत तिची निगरून हत्या केलेली आहे. जुन्नर पोलीस घटनास्थळी दाखल असून आरोपीचा शोध घेत आहेत. ही घटना एका मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून हा व्हिडिओ पोलिसांना देण्यात आलेला आहे. दिवसा ढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. JUNNAR TIMES, घंगाळदरे, तालुका जुन्नर.